Thane शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या Thane शहर दैनिक पत्रकार संघातील सभासदांच्या पाल्यांचा सत्कार आज महापालिका मुख्यालयातील बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आला होता. सदर प्रसंगी Thane महापालिका आयुक्त सौरभ राव, नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच Thane महानगरपालिकेने वितरित केलेल्या सदनिकांची एनओसी, संघाचे ओळखपत्र आणि मेडिक्लेम कार्डाचे वितरणही यावेळी करण्यात आले. सदर प्रसंगी Thane महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, Thane शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सरचिटणीस निलेश पानमंद, सहचिटणीस गणेश थोरात, खजिनदार विभव बिरवटकर यांच्यासह पत्रकार संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, म्हणून त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्या त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे. ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव सम-, समारंभ आणि पहिल्यांदाच Thane शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, मुलांना एन ओ सी देणं, घरांची एन ओ सी देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडले होते ते हे सर्व वाटप करण्याचं काम आज निवडीच्या खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम होता.
Thane शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता एन ओ सीचा जो विषय होता तो एन ओ सीचा विषय सुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे त्याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी Thane शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करेन.